नमस्कार, the great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. या ओवीमध्ये एका वाघासारख्या शूर, खंबीर, तडफदार बापाच्या पोटी जन्मलेल्या मजबूत आणि खंबीर बाईची गोष्ट मांडली आहे, जी स्वतः शूर तर आहेच, पण केवळ स्त्री असल्याने ती समाजातील निंदकाकडून होणारी निंदा, अपमान नाईलाजाने सहन करते. परंतु ही धैर्यवान स्त्री असेही म्हणते की ती या लोकांचे बोल एक वेळ सहन करील, दोन वेळा, चार वेळा सहन करील, पण त्यानंतर आपल्या स्वाभिमानासाठी तिला संघर्ष हा करावाच लागेल. या ओवीत एका शौर्यवान संघर्षशील स्त्रीचे वर्णन केले आहे, ज्यात ती आपल्या अधिकारांची रक्षा करते, जिच्या अंगी स्वाभिमान आणि लढण्याची भावना असते आणि तिला कुठेही अपमान किंवा अन्याय सहन करणे योग्य वाटत नाही. तर चला आपण ओवी ऐकूया. आशिल्याची लेक आशिल माझा खानवटा, आई वरी शिव्यारन नको देऊ आगरटा, नको देऊ आगरटा, नको देऊ आगरटा. आशिल्याची लेक कमशील कामून होईन, पित्याच्या नावाला न माझ्या बट्टा कामून लावीन, बट्टा कामून लावीन न बट्टा कामून लावीन. थोरा मोठ्याच्या गले की आम्ही आहे शिरजोर, सर्पाचे केले दोरण वाघ नेले पाण्यावर, वाघ नेले पाण्यावर न मी ग नेले पाण्यावर. वाघाच्या पोटची मी तर वाघीन, बोल लाग वरगन झाली देहाची आगीन, माझ्या देहाची आगीन न झाली देहाची आगीन. वाघाच्या पोटची मला वाघाच कलम, काय करू ग बाईन पडला अस्तुरी जलम, पडला अस्तुरी जलम न पडला अस्तुरी जलम. बाप माझा चापा मी तर चाप्याची गळ फांदी, नको लागू माझ्या नादीन मी तर तुझ्याहून बाजिंदी, तुझ्याहून बाजिंदीन मी तर तुझ्याहून बाजिंदी. एवढा बाप माझा चापा मी तर चाप्याची कलम, काय करू रे माझ्या पित्यान पडला अस्तुरी जलम, पडला अस्तुरी जलम न पडला अस्तुरी जलम. एवढा बाप माझा वाघ मी तर वाघाची वाघीन, तुझ्या उन्या शब्दान रन झाली जीवाची आगीन, झाली जीवाची आगीन न झाली जीवाची आगीन. एवढ्या वाऱ्याच्या सुपान पापी उफन तो वाळू, मित्र आशिल्याची लेखन किती आकसरे टाळू, किती आकसरे टाळून किती आकसरे टाळू. एवढ्या वाऱ्याच्या सुपान पापी उपन तो रेती, मित्र आशिल्याची बेटीन शब्दान टाळून गेले शेती, टाळून गेले शेतीन शब्दान टाळून गेले शेती. चपळ माझी देही तमशिळाच्या हाताखाली, एवढी जहाराची मोळीन मी तर धरली दाताखाली, मी तर धरली दाताखाली न मी तर धरली दाताखाली.